स्वागत करावं.
हो.
माईक आहे का? हे माने तो माईक दे रे. कुठे ते? अध्यक्ष.
हो.
उशिरानं सुरू झाल्याबद्दल
एक आहे.
समोरच्या काचा इकडे उघडे. समोरच्या काचा थोडा उघडा, आवाज घुमतो ना.
झालं.
आणि त्याचा एको कमी कसा होतो बघ. बोला भारत माता की.
पहिल्यांदा म्हणजे आपण पत्रकार परिषदेची वेळ दिली होती, त्याच्यापेक्षा उशिराने पत्रकार परिषद सुरू होते. त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी पत्रकारांचे दिलगिरी व्यक्त करतो. या सगळ्या निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये मग तिन्ही ठिकाणी जाणं येणं, त्यांच्या चर्चा हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्या संदर्भात खोपोलीमध्ये उशीर झाला म्हणून लेट यायला उशीर झाला. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे नेते माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, आमचे नेते माजी आमदार माननीय सुरेश भाऊ लाड साहेब, माननीय वसंत शेठ भोईर, माननीय संतोषजी भोईर, उपस्थित सर्व पदाधिकारी आमचे, या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद विशेषतः आगामी निवडणुकीच्या सगळी माहिती सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. कर्जत विधानसभेमध्ये 3 नगरपालिका येतात, माथेरान, कर्जत आणि खोपोली. या तीनही नगरपालिकांमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या आघाडीच्या वतीने आम्ही ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना साहजिकच युती झालेली असल्यामुळे तीनही पक्षांना जागा वाटप आणि त्या संदर्भातल्या कुठल्या जागा कोणाला देणार नाही या संदर्भातल्या चर्चा सुरू असता असता जरा पत्रकार परिषद द्यायला आणि आपलं नाव सांगायला थोडा उशीर झाला. आणि या तिन्ही ठिकाणी आम्ही आघाडीमध्ये लढत असताना आमची खरं म्हणजे कर्जत नगरपालिकेची निवडणूक आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्षची जी जागा आहे ती कर्जतची आहे. ती आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा थेटचा कर्जतमध्ये असेल, माथेरानला आणि खोपोलीला त्या ठिकाणी शिवसेनेचा थेटचा उमेदवार असणार आहे. या ठिकाणी कर्जत नगरपालिकेचं स्वाती अक्षय लाट या आमच्या थेटचा उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या बरोबरीने या शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI तिन्ही पक्षांच्या जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. एका दुसऱ्या जागेवर अजून आम्ही फक्त जाहीर केलं नाही, पण पक्षाच्या जागा अशा ठरलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही या सगळ्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आमचे नेते माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ही निवडणूक गेल्या वेळी कर्जत नगरपालिका आम्ही पूर्णच्या पूर्ण ताकदीने लढलेली होती आणि या वेळेला सुद्धा ते तर आता गेल्या वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, आता तर प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे त्यांचा पूर्णपणे सहभाग, पूर्णपणे सक्रियता ही या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसणार आहे. आणि त्याचबरोबरीने आमचे हे सगळे नेते यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर कुठल्याही परिस्थितीत कार्यकर्त्यांच्या बळावर ही नगरपालिका थेट आणि सगळेच्या सगळे नगरसेवक कसे जास्तीत जास्त मताने निवडून येतील याच्यासाठी सगळेजण आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमेकांची चर्चा, त्याच्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल, त्या वॉर्डातला शिवसेनेचे राष्ट्रीय कार्यकर्ते असतील, आरपीआयचा उमेदवार जिथे असेल आणि शिवसेनेचा उमेदवार असेल, त्या ठिकाणी तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचं एकत्रित चर्चा होणं, त्यांची बसवून चालू होणं, हे सगळं सुरू झालेलं आहे. जेणेकरून मगाशी सांगितलं त्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीत आम्हाला या ठिकाणी आमच्या युतीचा झेंडा हा कर्जत नगरपालिकेवर मोठ्या फरकाने आम्हाला कुठल्याही परिस्थितीत फडकवायचा आहे आणि त्याच्यासाठी माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषद आहे. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता. पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत.
तुम्ही आता जाहीर केलं इथं का RPI, Republican party आणि शिंदे गट शिवसेना आणि भाजप, इथं RPIचे कोण दिले कार्यकर्ते, पदाधिकारी कोण होते?
नाही, येऊन गेले आता काही गोष्टी नाही, नाराजी वगैरे काही नाही.
त्यांची काही नाराजी आहे काय?
आता राहुल गांधी येऊन गेले, पण कामानिमित्त बाहेर गेले. तर आता कसं मगाशी मी सांगितलं तसं कोपरीवर त्याला आम्हाला तसं उशीर झाला, चर्चा विनिमय सगळ्या कार्यकर्त्यांची बोलणं होत चाललं म्हणून अर्जंट गेले.
कर्जत तालुक्यामध्ये RPIचे दोन गट आहेत. एक त्यांच्याच RPIचे हिरामन गायकवाड कर्जत तालुका अध्यक्ष, ते पण इथं दिसत नाही. त्यांचा विश्वास नाही.
RPI म्हणून RPIच्या बरोबर चर्चा झालेली आहे. आज.
RPI, Shiv Sena आणि भारतीय जनता पार्टी असे एकत्रपणेच आम्ही कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीला कर्जत असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही एकत्रपणे सामोरे जाणार आहोत. RPIचे पदाधिकारी आलेले होते, त्यांच्या आपापसात काहीतरी चर्चाच्या संदर्भात होते. संदर्भात आत्ताच आपण राहुलजींशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. त्यामुळे तो आता एका दुसऱ्या जागेवरती आमचा विषय आहे, तो आज उद्या आमचा संपेल. त्यामुळे तशी काही काळजी करण्याचं आपल्याला काही कारण नाही. आम्ही एकत्र आहोत आणि एकत्रपणेच महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
काल हिरामन गायकवाड यांनी पण एक पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं का तिन्ही पक्षांना त्यांनी त्यांचं अधिकृत लेटर दिलं, त्याबद्दल काय?
RPIचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्याशी आमची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. कोपरे ते राहुल जानेकर हे संपूर्ण कर्जत शहर त्या ठिकाणी संपूर्ण आरपीआयचे काम पाहत आहे. तालुक्यातल्या जेव्हा निवडणुका येतील तेव्हा त्यांच्या खात्या पदाधिकाऱ्यांच्या आणि जिल्हा अध्यक्ष बोलतोय, जिल्हा अध्यक्ष आरपीआयचे जे आदेश करतील त्या संदर्भात वैयक्तिक काय घेऊ शकतो.
उमेदवारी अर्ज दाखल झालेले नाही आहेत. तर मग किती दिवसामध्ये उद्या किंवा परवा
सोमवारी परवा सकाळी 10:30 ते 11 वाजता आम्ही भारतीय जनता पार्टी, आरपीआय, शिवसेना असे एकत्रपणे येऊन आणि त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज आपला भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार स्वाती अक्षय लाड आणि सर्व शिवसेनेचे उमेदवार असतील, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असतील, आरपीआयचे उमेदवार असतील, असे सर्व आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी जाऊन उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी भरणार आहोत.
तसेच विधानसभेच्या भाजपमधल्या अंतर्गत गटबाजीचा थोडासा मुद्दा गाजला होता, तर या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपची काही अंतर्गत गटबाजी असल्याची चर्चा आहे, त्याच्यावर तुम्ही काय
कुठलाही पक्ष म्हटला त्या पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या कार्यकर्त्यांचं व्यक्तिगत मत हे सगळीकडेच आहे, पक्षात आहे, सर्व संघटनात आहे, ते राजकीय असो किंवा सगळ्या गटबाजी असं स्वरूप द्यायला पत्रकारांना आवडतं आणि त्यामुळे पत्रकार त्याला खूप चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देतात. पण याही पलीकडे जाऊन भारतीय जनता पार्टीचं कार्य वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वत्र सुरू असतं. अशा पद्धतीनं तरी मतभिन्नता आहे, पक्षाचं काम कधी थांबत नाही आणि पक्षाच्या कामावर त्याचा परिणाम होणार नाही याची काळजी घेणं ही नेतृत्वाची जबाबदारी आहे, ती आम्ही घेऊ.
तर एकीकडे माजी नगरसेवक आणि दुसऱ्या पक्षामध्ये गेले, त्याच्यावरती नेमकं आपण काय सांगाल? कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आता
खरं तर आज जे भारतीय जनता पार्टी ज्यांनी सोडली त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उमेदवारी मागितलेली होती आणि मग अशा वेळेला पक्ष सोडताना तो का सोडतोय त्याचं कुठलंही कारण न देता ते गेलेले आहेत. त्यामुळे या संदर्भामध्ये त्यांनी जर काही सांगितलं तर त्याच्यावरती आम्हाला बोलतो चालेल. अन्य काही प्रश्न नसल्यास
महायुती होत असताना जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरलाय का? नगरसेवक आता थेट नगराध्यक्ष भाजपचे घेतलेला आहे. त्या फॉर्म्युला आपण समजलं की शिवसेना शिंदे गटाकडे 13 जागा जाणार आहे. आरपीआयकडून 2 जागा आहेत, नंतर आरपीआयच्या त्यांना काही जागा सोडल्या आहेत. असं त्या फॉर्म्युला ठरलाय का?
कर्जत नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी नगराध्यक्षाचे उमेदवार स्वाती अक्षय लाड यांच्या रूपाने आपण निवडणुकीला सामोरे जात आहोत. त्यानंतर 7 ते 8 जागेवरती आपण भारतीय जनता पार्टी कर्जतमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. शिवसेना RPI 2 जागेवरती या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि जवळजवळ 12 जागेवरती शिवसेना त्या ठिकाणी त्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. अशा पद्धतीने एक दुसरी जागा वाढू शकते भारतीय जनता पार्टीकडे, शिवसेनेकडे, RPI. आज उद्यापर्यंत त्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्या संदर्भात परंतु आम्ही तिन्ही पक्षामध्ये एकत्रपणे एका विचाराने आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत आणि आमची युती या ठिकाणी या संदर्भात झालेली आहे.
तर एकंदरीत असं म्हणजे काय की आज पत्रकार परिषद आहे, असं वाटलं होतं की सगळे पक्ष म्हणजे जागा वाटपाचा तिढा सुटलेला, मात्र तो अद्याप सुटलेला असं वाटतंय का?
नाही, जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही अशातला भाग नाही.
नाही बघा.
कसं आहे, आता तुम्ही पाहिलं की आज भारतीय जनता पार्टीच्या एका नगरसेवकानं समोर प्रवेश केला. या अनुषंगानं प्रत्येकाचे वेगवेगळे आडाखे असतात आणि त्या आडाख्याच्या अनुरूप प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपापल्या पक्षाकडे मागणी करत असतो. कार्यकर्ते आहेत, निवडणुका आज आहेत, 2 डिसेंबरला संपतील, त्यानंतर सुद्धा कार्यकर्ते आपल्या पक्षाबरोबर राहिले पाहिजेत अशी प्रत्येक पक्षाची भावना आहे. शेवटी तो कार्यकर्ता म्हणजे पक्षाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात शेवटचं केंद्र आहे जनतेपर्यंत पोहोचायचं. त्याचं मन मारून दुखवून हे निर्णय घ्यायचे, जाहीर करायचे. प्रेस आपण मगाशी विचारलं की आज घेतली प्रेस, परत आम्ही घेणारच आहोत ना या सगळ्या कालावधीमध्ये. आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे आमचे ठरले, संख्याबळ जवळपास ठरलं, युती म्हणून आम्ही जातोय. जिल्हाध्यक्ष भाजपचे आहेत, त्यांनी सांगितलं आता सेनेचे सुद्धा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत, ते आमचं युती म्हणून ठरलं. माथेरान, कर्जत, खोपोली आम्ही या ठिकाणी एकत्रित लढवतोय हे ठरलंय. आपल्यापर्यंतही बातमी जावी आणि आपल्यामार्फत ते लोकांपर्यंतही पोहोचावं म्हणून आज या ठिकाणी सांगितलंय. थोडंफार कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी एकदा पोझिशन क्लिअर झाली की त्याची आम्ही घोषणा करू, उमेदवारी अर्ज भरल्या जाण्याच्या आधी करू.
गेली 4 दिवस झाले प्रसन्न ठाकूर आमदार हे कर्जत तालुक्यात उमेदवारी म्हणजे लढत बोलत असतील, मात्र सुरुवातीपासून की ते नगराध्यक्ष पदासाठी दोन नाव होती. मग अशा नाव लाडाचं इकडे गेलं, त्याच्यावरूनच सगळ्या सध्या जरा चर्चा चालू आहे.
असं आहे की सन्मान्य सुरेश लाड साहेब हे आमचे नेते आहेत. सुरेश लाड साहेबांनी या मतदारसंघाचं गेल्या अनेक वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. अनेक निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यानं लढवलेल्या आहेत आणि आमदार म्हणून त्यांनी केलेलं काम आणि कार्यकर्ता म्हणून भाऊंनी केलेल्या सुरुवातीपासून त्यांचं असलेलं काम यामुळे त्यांच्या कुटुंबामधल्या अनेक लोकांचं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेशी पिढ्यानपिढ्याचा संबंध आलेला आहे आणि त्यामुळे आज त्यांच्या घरामध्ये जेव्हा ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाते त्यावेळेला सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीची टीम, शिवसेनेची टीम, आरपीआयची टीम म्हणून आम्ही अधिक सक्षमपणाने जाऊ याच्यावर आमच्या शहरातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आणि आमच्या नेतृत्वाचा विश्वास पटला. त्यानंतर आम्ही ही घोषणा करतोय. हे सगळं करत असताना ही उमेदवारीची घोषणा जी केली ती करत असताना कोणाची नाराजी नाही आणि त्यामुळं या उमेदवारीमुळं या आमच्या महायुतीची पोझिशन या निवडणुकीमध्ये अधिक भक्कम होईल आणि जनसामान्यांमधून आवाज दिला जातो की आता हा विजय महायुतीचा पक्का आहे. आणि त्यामुळे हे सगळं आम्ही या ठिकाणी करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सांगितल्याप्रमाणे तळ ठोकणं असेल किंवा काही असेल, त्या तळ ठोकण्याच्या पाठीमागे आधीच्या प्रश्नाला उत्तर दिलं. तसंच कार्यकर्ता हा सगळ्यात शेवटचा महत्वाचा घटक आहे, त्याला जपतच आम्ही हे सगळं पुढे काम करतो.
मात्र भाजपमध्ये आता अनेक अजून विभागामध्ये नाराजी आहे, त्यासाठी नाराजी दूर करण्यासाठी काय करावं?
तुम्ही आम्हाला कळवा कुठे कुठे आहे, तुमच्या सोबतच ती आपण नाराजी दूर करू. आमच्या स्तरावरची माहिती आहे त्याच्याने आम्ही करू.
भाऊ, आपल्याला एक प्रश्न होता की आपण अचानक उमेदवारी घेतला, आपण सुरुवातीला नकार होता आपला, तर आपण कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना काय आव्हान?
नमस्कार. माझ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी गेली 5-6 महिने बाहेर नव्हतो. अशा परिस्थितीमध्ये पक्षामध्ये अनेक वर्ष काम केले, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यानी उमेदवारी दिली जावी द्यावी अशा मताचा होतो आहे. आणि म्हणून कुणावरती अन्याय होऊन आपण उमेदवारी आपल्या घरामध्ये घेणं या विचाराचा मी नसल्यानं मी नम्रपणे सर्वांना सांगत होतो की मला शक्य होणार नाही सर्वांना. परंतु साधक बाधक चर्चा केल्यानंतर नेतृत्वाला सांगितलं, तुम्ही तुमचं कुठेही ओबीसी असल्यामुळे उमेदवारी घेऊ अशा प्रकारे सूचना केल्यानंतर मी माझ्या भावकीची, माझ्या गावची निवडणूक मग निर्णय घेईन असं सांगितलं होतं. अनेक दिवस मी उमेदवारी घेणार नाही असं सांगितलेलं होतं. मग अचानकपणे जर का आपण होकार दिला नेतृत्वाला, माझ्या गावकीतल्या माझ्या सदस्यांची भावकीची मनाला वेदना होऊ शकतं, त्या विचारानं वेळ घेतला. शेवटी पक्षामध्ये जे कोणी इच्छुक आहेत त्यांच्याशी आपण उमेदवारी चर्चा करावी, त्यांच्याशी पूर्णपणे समाज बसून समाधान करावे, अशा प्रकारची विनंती मी माझ्या सर्व नेतृत्वाला केली. एकंदरीत त्या सर्वांच्या सहकार्याच्या भावनेतून त्यांनी सांगितल्यानंतर मी पुढे घेतलेला आहे. त्यामागे त्या पाठीमागे हाच उद्देश होता. आम्ही 2 वर्ष झाले, अनेक वर्ष पक्षामध्ये काम करण्यामध्ये काही लोक होत आहेत, त्यांनाही त्या इच्छा असू शकतात, मी त्या पाठीमागे भावना होती. म्हणून थोडा वेळ बसतो. त्याला तुम्ही काही लोकांनी सांगितलं, पक्षाचा दबाव आणला, काही दबाव वगैरे काही नाही. त्यांनी सांगितल्यानंतर त्याचा विचार करणं, कार्यकर्त्यांना आपलं काम असतं, जबाबदारी असते, त्यातून त्यांना आदर म्हणून मी मुंबईला बोललो.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी हा एक महत्वाचा पक्ष आहे. त्याप्रमाणे विधानसभेला आमदारांना फटका बसला त्या मतांचा, त्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांना बसू नये यासाठी काय रणनीती ठरते?
राष्ट्रवादी प्रश्न पुन्हा एकदा
महायुतीमधला एक
महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला स्वतःचा उमेदवार जाहीर करण्याची
चालेल. जर काही प्रश्न नसल्यास आभार. एक अध्यक्ष बोलले, एक अध्यक्ष
अध्यक्ष.
बरं. एक थोडं इकडे यायला.
ठीक आहे.
कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी थेट नगराध्यक्षाचा महायुतीचा उमेदवार आज आमदार प्रशांत शेठ ठाकूर, आमदार महेंद्र शेठ थोरवे, माजी आमदार सुनील गोगाण, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवी कोळी साहेब, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते वसंतराव, सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज जाहीर झालेला आहे. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले कर्जत शहरामध्ये सर्व सोशल मीडियाचे पत्रकार, भारतीय जनता पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आजच्या पत्रकार परिषदेसाठी सर्वांचा पुन्हा एकदा या ठिकाणी मी सर्वांचा आभार मानून त्या ठिकाणी पत्रकार परिषद संपते असं जाहीर.
सोमवारी सगळ्यांनी 10:30 वाजता बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी यावं.
ते तुम्ही सांगितलं
सगळ्यांना विनंती.
पण सांगायचं
सोमवार सकाळी 10 वाजता कर्जत येथील नगर परिषदेच्या बाजूला असलेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या ठिकाणी महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या ठिकाणी जमायचे. पत्रकार बांधवांनी सुद्धा आवाहन करतो, आपण सुद्धा सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं.
उमेदवार महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या
पुतळ्याला हार घालतील आणि सुरुवात.
अर्पण करून बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून
शिवाजी महाराज पुतळ्याला हार घालतील. महाराज.
सगळ्यांना जायला.